नमस्कार मंडळी, आज बनवूयात बिना भाजणीच्या पिठाची चकली. तर ही आहे तांदळाच्या पिठाची आणि फुटाण्याच्या डाळीची आणि पोह्यांची चकली. तर त्यासाठी मी एक वाटी फुटाण्याची डाळ, एक वाटी पोहे हे बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतले आणि त्यानंतर चाळणीने चाळून घेतले. तर त्यामधलं सगळं बारीक आपण काढून घ्यायचं आहे आणि चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी त्याच्यासोबत 2 वाटी तांदळाचं पीठसुद्धा चाळून घेतलं आणि त्याच्यामध्ये ॲड केलं. तर हे टोटल 3.5 वाटी पूर्ण हे पीठ झालं. त्याच्यामध्ये तीळ आणि जिऱ्या आणि ओव्याची बारीक पूड केलेली होती मी, पावडर केली होती ती टाकली. त्यानंतर हळद, मिरची पावडर आणि हा माझ्याकडे चमचा आहे. तर जेवढं आपलं वाटीने पीठ भरेल तेवढं मी 3.5 चमच्याचं मोहन कडकडीत तापायला ठेवलं होतं. त्यानंतर मीठ घातलं आणि मोहनसुद्धा घातलं कडकडीत आणि ते सगळं पिठाला चोळून घेतलं, म्हणजे आपल्या चकल्या चांगल्या कुरकुरीत होईल. तर एका वाटीला 1 चमचा असं अंदाज मी टाकते आणि त्यानंतर गरम पाणी ॲड केलं. थोडं थोडं गरम पाणी ॲड केल्यानंतर मी चांगलं पीठ एकत्र एकजीव करून घेतला आणि थोड्या वेळ असंच मी मुरत ठेवलं आणि त्यानंतर 10 मिनिटांनी मी पिठामध्ये थोडंसं पाणी टाकून परत मळून घेतलं आणि एकत्र असा गोळा तयार करून घेतला. तुम्हाला जसं तिखट हवं तशी तुम्ही चकली बनवू शकता. मी थोडीशी कमी तिखट बनवली, माझी छोटी मुलं आहेत म्हणून. तर चकली आता रेडी झालेला आहे. पीठ आता मी चांगलं मळून घेतलेलं आहे. तर माझ्या जो चकलीचा सोऱ्या आहे, काहीकडे शेवगासुद्धा म्हणतात याला. तर आता थोडं थोडं पीठ मी थोडंसं पाण्याचा हात लावून मी पीठ एकत्र तयार करून आता मी सोऱ्यामध्ये टाकून आता चकली तयार करून घेत आहे. आधी खूप साऱ्या चकल्या तयार करून ठेवल्या आणि सोबतच तेलसुद्धा गरम करायला ठेवून दिलेलं होतं, म्हणजे मला पटकन तळता येईल. आणि चकल्या तळायला खरंच खूप वेळ लागतो, जास्त वेळ उभा राहतो. माझा 2.5 तास तर नक्कीच गेला एवढ्या सगळ्या चकल्या बनवताना आणि मुलांनासुद्धा मला बघायचं होतं. तर मी सगळ्या चकल्या तयार करून घेत होते आणि साईड बाय साईड मी तळायलासुद्धा लगेच चकल्या ठेवून दिलेल्या होत्या. तर तेलसुद्धा चांगलं तापलेलं होतं आणि चकल्या आता तळून घेत आहे मी. मीडियम गॅसवर आता तळून घ्यायच्या आहे. जर जास्त मोठा गॅस केला तर चकल्या जास्त कुरकुरीत होत नाही, आतमध्ये कच्च्या तशाच राहतात. तर मी चांगल्या अशा चकल्या तळून घेतल्या. तर तुमच्याकडं भाजणीच्या पिठाचीसुद्धा तुम्ही चकली करू शकता. माझ्याकडं जे अवेलेबल होतं त्यात मी केलं. तर मस्त असं चकल्या मी आता सगळ्या तळून घेत आहे. त्यानंतर मी अजून एका पिठाच्या केल्या. तर तांदळाचं 2 पीठ तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ 1 वाटी ॲड केलं आणि त्याच्या ह्या चकल्या आहेत त्यासुद्धा मी ट्राय केल्या. तर ह्या त्या चकल्या आहेत आणि ज्या बिना भाजणीच्या पिठाची होती, जी पोहे आणि फुटाण्याच्या डाळीची होती, त्यासुद्धा आपल्या तयार झालेल्या आहे सुंदर अशा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.